मराठी असे आमची मायबोली, जरी ती आज राजभाषा नसे, नसे ऐश्वर्य आज या माऊलीला, यशाची पुढे दिव्य आशा असे, यशाची पुढे दिव्य आशा असे. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. महाराष्ट्रातील तमाम पंधरा कोटी आबालवृद्धांना, या या राज्यातील सर्व बालकांपासून तर म्हाताऱ्यांपर्यंत सर्व महाराष्ट्रातील रहिवाशांना आणि महाराष्ट्रावर जीवापाड प्रेम करणाऱ्या सर्व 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 थोर मोठ्यांना पुन्हा एकदा अभिनंदन करतो. त्याचं कारण आहे मित्रांनो, सर्वांना माहिती आहे की अभिनंदन करण्याचं कारण काय आहे. कारण की ज्या ज्या मराठीला आम्ही आमची माय मानतो, त्या मायेसाठी, त्या मायेला या जगामध्ये, या देशामध्ये कुठेतरी स्थान मिळावं यासाठी आम्हाला अनेक वर्ष भांडण करावं लागलं, अनेक वर्ष आम्हाला संघर्ष करावा लागला आणि आज त्या संघर्षाचं फळ या मराठीला तिचं स्थान देण्यासाठी जो आम्ही संघर्ष केला, तर आज तिला तिचं स्थान मिळत आहेत मित्रांनो. आमच्या मायेला आमचा अधिकृत दर्जा मिळतो आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आपण पाहतोय की मराठी भाषेला मिळाला अभिजात भाषेचा दर्जा, हे हेडिंग आहेत. आता सर्वचकडे पूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक टीव्ही चॅनलवर सर्वीकडे तुम्हाला हे दिसते, ही बातमी दिसत आहेत, परंतु एकदम सविस्तर विश्लेषण आज पहिल्यांदाच तुम्हाला कुठेतरी ऐकायला मिळणार आहेत. चला बघा मित्रांनो, सर्वप्रथम महाराष्ट्राचे आराध्य, महाराष्ट्राचे संस्थापक, या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना मी मानाचा त्रिवार मुजरा करतो, यांना अभिवादन करतो. तसेच याच ठिकाणी आपण पाहतोय की या ठिकाणी भारताचे देशाचे पंतप्रधान आदरणीय सन्माननीय श्री नरेंद्र मोदी आणि या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा सुद्धा या ठिकाणी तुम्हाला दोघांची प्रतिमा फोटो दिसतो आहे मित्रांनो. त्याचं कारण असं आहे, बघा लक्षात घ्या, आता यांचं योगदान किती आहे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यासाठी, हा सुद्धा आता प्रत्येकाचा आपापलं मत मतांतर राहतील. मी याला पुष्टी देत नाही की कोणी कोणाचं योगदान आहे काय आहे ते तुम्ही ठरवायचं आहे मित्रांनो, बघा लक्षात घ्या. परंतु आपल्याला माहिती असावं की ज्या वर्षी ज्या दिवशी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला गेला त्या दिवशी भारताचे पंतप्रधान कोण होते आणि त्या दिवशी या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण होते हे आपल्याला माहिती असावं. तर आजच्या तारखेला या देशाचे पंतप्रधान आहेत मित्रांनो नरेंद्र मोदी, आजच्या तारखेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे. चला आपण सुरुवात करू मित्रांनो आपल्या विश्लेषणाला, ज्याची तुम्ही वाट पाहत आहेत. बघा लक्षात घ्या मित्रांनो, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा म्हणजेच काय? मग आता अभिजात भाषा ही मराठी भाषा बनली तर नेमकं घडलं काय, आजपर्यंत मराठी भाषा काय होती आणि आता काय बदल होणार आहे, तिच्यामध्ये काय चेंजेस होणार आहे, नफा होणार की तोटा होणार, आम्हाला काय मिळणार, हे सर्व आपल्याला पाहायचं आहे मित्रांनो विश्लेषण. चला बघा, चला थोडक्यात एक विश्लेषण करू आपण, एक चांगल्या प्रकारे तुम्ही शेवटपर्यंत विश्लेषण पहा, नक्कीच तुम्हाला काहीतरी वेगळं काहीतरी मिळेल मित्रांनो याच्यामध्ये. बघा काय म्हणतात बघा, गेली किमान नऊ वर्ष, नऊ वर्षापासून मराठीला अभिजात भाषेचा, गेली किमान किती वर्ष मित्रांनो, नऊ वर्षापासून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यावरून जोरदार मागण्या, चर्चा आणि प्रसंगी वादही होत आहेत. बरोबर आहे, चर्चा झाल्या, मागण्या झाल्या, वादही झाले. अलीकडे संसदेतही ते पाहायला मिळाले, संसदेत सुद्धा वाद झाले मित्रांनो. मोदी सरकारची मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देण्याबद्दल काय भूमिका आहे हे आपण पाहूच, पण त्याआधी हे सांगा की किती लोकांना माहिती आहे की अभिजात भाषा म्हणजेच काय. म्हणजे माझा तुम्हाला प्रश्न आहे मित्रांनो, किती लोकांना माहिती आहे की अभिजात भाषा म्हणजेच काय? फार कमी लोकांना माहिती आहे. आज आपण चर्चा करतोय त्याच्यावर. बघा लक्षात घ्या, तो दर्जा मिळतो कसा मिळतो आणि तो मिळाल्याने काय फायदा होतो हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. चला बघा, मग मराठीला अभिजात दर्जा देण्याची मागणी करणारे जसे आहेत तसंच त्यात फारसं तथ्य नाहीत नसल्याचं मानणारी आहेत. प्रत्येक गोष्टीला दोन बाजू असतात मित्रांनो, चांगले आणि वाईट, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह, होकारार्थी नकारार्थी. तसंच मराठी भाषेला अभिजात दे-, दर्जा दिल्यामुळे फायदा होईल हे सांगणारे सुद्धा आहेत आणि फायदा होणार नाही हे सांगणारे सुद्धा मित्रांनो आहे. लोकशाही आहेत, दोन्ही विचारांचं स्वागत करावंच लागतं. जवळपास सगळ्याच राजकीय पक्षांनी या मागणीला एकमुखाने पाठिंबा दिला आहे. मग तो भारतीय जनता पार्टी असो, काँग्रेस असो, शरद पवारचा गट असो, अजित अजित पवारचा गट असो, एकनाथ शिंदे साहेबांचा गट असो, उद्धव ठाकरेचा गट असो, आर पी I असो, बी एस पी असो, प्रहार असो, कोणताही पक्ष असो, या महाराष्ट्रातला सर्वच पक्षांनी एकमुखाने पाठिंबा दिला आहे की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळा-, मिळावा. मग अभिजात दर्जा कसा दिला जातो आणि तो दिल्यानंतर त्या भाषेसाठी काय विशेष गोष्टी काढल्या जातात हे सुद्धा आता आपल्याला पाहून घेऊ पहिले सुरुवातीला मित्रांनो. बघा लक्षात घ्या, मग एखादी भाषा अभिजात ठरते कशी, तिला अभिजात भाषेचा दर्जा मिळतो कसा, हे आता आपल्याला पाहायचं आहे. कोणत्याही भाषेला अभिजात दर्जा देण्याचे अधिकार हे केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाला आहेत. कोणाला आहेत? केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाला. म्हणजे मुख्यमंत्री काही करू शकत नाही, फक्त हे मंत्रालय, या मंत्रालयाला तो अधिकार मिळाला आहे. तो अधिकार आधी गृह मंत्रालयाला होता मित्रांनो, परंतु गृह मंत्रालयाने दोन हजार पाच साली हे अधिकार सांस्कृतिक मंत्रालयाला दिले. कोणाला दिले? सांस्कृतिक मंत्रालयाला. दोन हजार पाच ला परीक्षेचा तयारी करणाऱ्यांसाठी सर्वांसाठी हा महत्त्वाचा पॉईंट आहे, हे दोन पॉईंट. त्यानंतर त्याचे काय निकष आहेत, मग क्रायटेरिया काय आहेत, कोणत्या आधारावर एखाद्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात येतो, याचा क्रायटेरिया समजून घ्या मित्रांनो. बघा लक्षात घ्या, पहिला क्रायटेरिया, पहिला पॉईंट, भाषेचा नोंदविलेला इतिहास हा अतीव प्राचीन स्वरूपाचा, म्हणजेच पंधरा हजार ते दोन हजार वर्ष जुना हवा. म्हणजे या भाषेचा जो इतिहास आहे तो फार प्राचीन काळातला, म्हणजे पंधरा हजार दोन हजार वर्षाच्या आधीचा असावा आणि तो मराठी भाषेचा आमचा बिलकुल अधोरेखितच आहे, त्याबद्दल कोणाचंच दुमत नाही मित्रांनो. म्हणून आम्ही पहिला क्रायटेरिया आम्ही कधीचाच पूर्ण केला तरी सुद्धा आम्हाला वाट पाहावं लागत होती आजपर्यंत. दुसरा आहे प्राचीन साहित्य हवे, जे त्या भाषिकांना मौल्यवान वारसा वाटतं. बरोबर आहे मित्रांनो, प्राचीन साहित्य आमच्या मराठी भाषिकांचं आहेच आणि त्यातल्या त्यात आम्हाला गर्व वाटतो की आमच्या भाषेचा इतका प्राचीन इतिहास आहे, प्राचीन साहित्यात आम्हाला हेवा वाटतो, आम्हाला गर्व वाटतो की आम्ही मराठी भाषिक असल्याचं. मित्रांनो, दुसऱ्या भाषा समूहाकडून उसनी न घेतलेली अस्सल साहित्यिक परंपरा हवी. मुळातच नाही, आम्ही काहीच उसणं घेतलं नाही, काहीच उधार घेतलं नाही, आमची उसण्यांची भाषा नाही आहे, आमची स्वतःची भाषा आहे आणि स्वतःचं साहित्य आहे. मित्रांनो, आम्ही अस्तित्वात, आम्ही त्याचं निर्मिती केली आहे, आम्ही आमचं अस्तित्व तयार केलं आहे, आम्हाला कोणाची गरज नको आहेत. आमच्या भाषेचं एवढं समृद्धी आहेत मित्रांनो. अभिजात भाषा ही आजच्या भाषेपेक्षा निराळी हवी, नक्कीच आहेत. मराठी भाषा आजच्या सर्व भाषांपेक्षा निराळीच आहेत, कारण तेवढा मोठा इतिहास तिला आहे. भारतात आताच्या घडीला सहा भाषांना अभिजात दर्जा दिलेला आहे. तर त्या कोणत्या पाहू, समोरच्या याच्यात पाहू आपण मित्रांनो. ठीक आहे, ओके, की कोणत्या कोणत्या भाषा आहेत ते सुद्धा आपण पाहू. सर्वात आधी यांचा थोडक्यात इतिहास आपल्याला पाहायचा आहे की याच्यासाठी काय काय संघर्ष केला गेला, कोणती कोणती समिती गठीत करण्यात आली. सर्वात पहिले आपल्याला पाहायचं तर रंगनाथ पठारे समिती. काय आहेत रंगनाथ पठारे समिती, कधी तयार झाली बघा, लक्षात घ्या. मराठीच्या अभिजात दर्जाच्या मराठीच्या अभिजात दर्जाबद्दल संशोधन करून तसा अहवाल केंद्र सरकारला देण्यासाठी दोन हजार बारा साली, आता दोन हजार बारा साली आपल्याला माहिती आहे मित्रांनो, केंद्रामध्ये केंद्रामध्ये काँग्रेसचं सरकार होतं. बघा लक्षात, दोन हजार चौदा पर्यंत मनमोहन सिंग पंतप्रधान होते. ठीक आहे, ओके. दोन हजार बारा साली प्राध्यापक रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली गेली दोन हजार बारा साली. ओके, रंगनाथ पठारे दोन हजार तेरा साली म्हणजे एक वर्षानंतरच दोन हजार तेरा साली या समितीने आपला अहवाल प्रकाशित केला. बरं, रिपोर्ट सादर केली. त्या रिपोर्टमध्ये काय म्हटलं रंगनाथ पठारेने बघा, महत्वाचा पॉइंट, महारठ्ठी, महरठ्ठी, मराठी, मराठी. काय म्हटलंय? महारठ्ठी, महरठ्ठी, मराठी आणि मराठी असा मराठीचा उच्चार बदलत गेला असं या अहवालात म्हटलं आहे. म्हणजे मराठीचा उच्चार बदलत गेला, पहिले महारठ्ठी होतं, मग महरठ्ठी झालं, मग मराठी झालं आणि नंतर मराठी झालं मित्रांनो. ठीक आहे. महाराष्ट्री भाषा ही महाराष्ट्र हा प्रदेश अस्तित्वात येण्याच्या फार पूर्वीपासून प्रचलित होती. महाराष्ट्र हा प्रदेश एकोणीसशे साठला, एक मे एकोणीसशे साठला महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली मित्रांनो. त्याच्या आधीपासून महाराष्ट्र प्रदेश निर्माण होण्याच्या आधीपासूनच मराठी भाषा होतीच. जेव्हा द्विभाषिक मराठी राज्य होतं, मुंबई राज्य होतं, गुजरात इथे होता, आंध्राची इथं होती, सर्वच होतं, तेव्हा सुद्धा मराठी भाषा होती. फार अनादी कालापासून मराठी भाषा आहेत मित्रांनो. महाराष्ट्राची भाषा हा महाराष्ट्र प्रदेश अस्तित्वात येण्याच्या फार पूर्वीपासून प्रचलित होती आणि मराठीचं वय किमान अडीच अडीच हजार वर्ष जुनं असल्याचे पुरावे असल्याचं या अहवालात म्हटलं आहे. ठीक आहे, त्याचं वय सांगितलं मराठी भाषेचं. या एकशे अठ्ठावीस पानी अहवालाच्या समारोपात, म्हणजे जेव्हा एक या अहवालाचा शेवट झाला त्याच्यात काय म्हण म्हटलं गेलं बघा, लक्षात घ्या मित्रांनो. समारोपात समितीने काय म्हटलं आहे, काय म्हटलं बघा, अकरा कोटी लोकांची, तेव्हाची गोष्ट आहे, दोन हजार तेवीसचा अहवाल होता म्हणून तेव्हा अकरा कोटी शब्द वापरला. आजच्या तारखेला महाराष्ट्राची लोकसंख्या जवळपास पंधरा कोटी मित्रांनो जवळपास आहेत. बघा लक्षात घ्या, अकरा कोटी लोकांची मराठी जगातली दहाव्या ते पंधराव्या क्रमांकाची भाषा आहे. म्हणजे जगात सर्वाधिक बोलल्या जाणाऱ्या भाषांपैकी, जगात सर्वाधिक बोलल्या जाणाऱ्या भाषांच्या लोकसंख्येपैकी मराठीचा दहावा ते अकरावा क्रमांक लागतो. हे सुद्धा आमच्यासाठी गर्वाची गोष्ट आहे मित्रांनो, आमच्यासाठी आभूषण आहेत. आज जगामध्ये जवळपास दोनशे वीसच्या वर देश आहेत मित्रांनो, आणि दोनशे वीसच्या वर देशामध्ये मला वाटतं जवळपास हजारच्या वर भाषा बोलल्या जातात मित्रांनो. कारण की असं म्हणतात, चार कोस बदले पाणी आणि आठ कोस बदले वाणी. चार कोसवर जशी पाण्याची चव बदलते मित्रांनो, आठ कोसवर गेल्यानंतर भाषा बदलते, ठीक आहे, वाणी बदलते मित्रांनो. म्हणजेच बोली भाषा अनेक आहेत, प्राकृत भाषा अनेक आहेत, साहित्यिक भाषा अनेक आहेत मित्रांनो. बघा लक्षात घ्या, ठीक आहे. लोकांची मराठी जगातील दहाव्या ते पंधराव्या क्रमांकाची भाषा आहेत. देशातली ती एक महत्त्वाची राष्ट्रीय भाषा आहे. कशी महत्त्वाची राष्ट्रीय नॅशनल लँग्वेज आहे मित्रांनो. तिच्या ऐतिहासिक प्रवासाचे संदर्भ देत आणि विविध शतकांमध्ये विविध साहित्यिकांनी दिलेल्या गो योगदानाचा विचार करून तिचं अभिजातपण स्वयंसिद्ध आहेत असं कोण म्हणते? समितीने सादर केलेले पुरावे सगळ्यांनाच पटतात असंही नाही. मग आता समितीने हा अहवाल दिला, हे पुरावे दिले, ते सर्वांनाच पटेल जरूर नाही आहेत, नाहीच पटत, मत मतांतर असतेच मित्रांनो. चला बघा लक्षात घ्या, काय म्हणू, देशामध्ये भारतीय राज्यघटनेने बावीस भाषाला दर्जा दिला, बावीस भाषाला भाषेचा दर्जा मिळाला मित्रांनो राज्यघटनेमध्ये. त्या बावीस भाषेमध्ये आमची मराठी सुद्धा एक आहेत मित्रांनो, लक्षात घ्यायचं, ठीक आहे, ओके. मग आता अभिजात दर्जा दिल्याने काय होतील हे आता आपल्याला पाहायचं आहे. अभिजात दर्जा ने काय बदल होतात, मराठीमध्ये काय बदल होणार आहेत बघा. एखाद्या भाषेला अभिजात दर्जा दिल्यानंतर काय लाभ होतात आणि आतापर्यंत ज्या भाषांना हा दर्जा दिला त्यांना यातले कोणते लाभ दिले गेले याबद्दल दोन हजार सोळा साली सांस्कृतिक मंत्रालयाने सांगितलं होतं की संस्कृत, तामिळ, कन्नड, तेलुगू या भाषांसाठी काही संस्था उभारल्या गेल्या आहेत. तिला अभिजात भाषेत दर्जा गेल्यामुळे सर्वात आधी काय झालं, या तीन भाषांसाठी, संस्कृतसाठी, तामिळसाठी, कन्नडसाठी, तेलुगूसाठी, चार भाषांसाठी संस्था उभारल्या गेल्या, बरोबर आहे. तसंच या भाषांमधल्या प्रकल्पांना पाठबळ देण्यासाठी आर्थिक तरतूदही केली गेली होती. म्हणजेच पहिली गोष्ट, देश पातळीवर संस्था उभे केल्या जातात केंद्र सरकारमार्फत. त्यानंतर त्या भाषेच्या उत्थानासाठी, त्या भाषेच्या विकासासाठी, त्या भाषेच्या संशोधनासाठी मोठ्या प्रमाणात आर्थिक पाठबळ केंद्र सरकारकडून आर्थिक अनुदान दिला जाते मित्रांनो. बघा लक्षात घ्या, यात प्रत्येक भाषेसाठी दरवर्षी काही कोटी रुपये दिले गेले होते, आजपर्यंत या भाषांना दिले गेले आहेत, ठीक आहे, ओके. समोर पाहू महाराष्ट्रातल्या मराठी भाषेसाठी काय केलं जाते, बघा लक्षात घ्या. त्यानंतर बघा, मग नंतरचा प्रश्न, महाराष्ट्र शासनाच्या मराठी भाषा विभागाने आपल्या वेबसाईटवर अभिजात दर्जा मिळण्याचे भाषा संवर्धनासाठी काय फायदे सांगितले आहेत? मग त्या वेबसाईट त्यांनी सांगितलं तेच तुम्हाला सांगतोय, माझ्या मनाने काहीच नाही आहेत, वेबसाईटवर तर सर्व आहेत मित्रांनो, बघा लक्षात घ्या, फक्त ते समजून घ्या माझ्या भाषेत. नंबर एक, मराठीच्या बोलींचा अभ्यास. मग मराठीमध्ये जेवढ्या काही बोली आहेत मी सांगितलं आहे, चार कोस बदले पाणी, आठ कोस बदले वाणी, पाचशे चौवेचाळीस बोली भाषा असतात मित्रांनो एका भाषांमध्ये. आपल्या मराठीमध्ये पण पाचशे चौवेचाळीस बोली भाषा आहेत. ठीक आहे, जसं कोकणातली कोकणी वेगळी आहेत, विदर्भातली वऱ्हाडी वेगळी आहेत, खानदेशातली खानदेशातली तिकडची वे, वे, अहिराणी वेगळी आहेत मित्रांनो, बरोबर आहे. तशाच प्रकारची मराठीच्या बोलींचा अभ्यास, संशोधन, साहित्य संग्रह करणं भारतातील सर्व चारशे पन्नास विद्यापीठांमध्ये, जेवढे काही भारतात विद्यापीठ आहे, जवळपास चारशे पन्नासच्या वर विद्यापीठ आज आहेत, त्या सर्व विद्यापीठामध्ये मराठी शिकवण्याची सोय करणं हा दुसरा फायदा, ते पण करावं लागेल. ठीक आहे, ओके. त्यानंतर प्राचीन ग्रंथ अनुवादित करणं, जेवढे काही प्राचीन ग्रंथ आहेत ते मराठी भाषेमध्ये अनुवाद केला जाईल मित्रांनो. अनुवाद म्हणजे ट्रान्सलेट केला जाईल. काय केलं जाईल? ट्रान्सलेट. मराठी भाषा म्हणजे मराठी भाषेत साहित्य अजून समृद्ध होणार आहे मित्रांनो. मराठीतलं सुद्धा एखादी ग्रंथ असेल तर तो इतर भाषेमध्ये अनुवाद केला जाईल, म्हणजे आपली मराठी ही महाराष्ट्राची सीमा तोडून विदेश देश विदेशापर्यंत इथलं साहित्य, इथली समृद्धी, इथली इथली ऐतिहासिक परंपरा पोहोचेल मित्रांनो, लक्षात घ्या. मराठीच्या उत्कर्षासाठी ठीक आहे, महाराष्ट्रातील सर्व बारा हजार ग्रंथालयांना सशक्त करणे, जेवढे काही महाराष्ट्र ग्रंथालय आहेत, लायब्ररी आहेत, त्यांना सशक्त केला जाईल. अजून मराठीच्या उत्कर्षासाठी काम करणाऱ्या संस्था, व्यक्ती, विद्यार्थी अशा साऱ्यांना भरीव मदत केल्या जाईल या या माध्यमातून अभिजात भाषा मिळाल्यामुळे. पण या सगळ्या गोष्टी त्या भाषेला अभिजात दर्जा नसेल तर करता येणार नाहीत का, असाही प्रश्न विचारता येऊ शकतो. विरोधकांकडून प्रश्न विचारला जाऊ शकतो की सर्व अभिजात भाषेचा दर्जा नाही हे करता येत नाही का? ठीक आहे, ओके, करता येते, पण शेवटी कसा राजाश्रय फार महत्त्वाचा असतो मित्रांनो. केंद्र सरकारचं राजाश्रय मिळत आहेत, सरकारी पातळीवर प्रयत्न होणार आहेत. ठीक आहे, ओके, आणि ते प्रयत्न वेगळ्या प्रकारचे असतात मित्रांनो, लक्षात घ्या. ठीक आहे, ओके, भरीव प्रयत्न असतात. आता आपण पाहू की आजपर्यंत आजपर्यंत मग आमच्या आज मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला, मग याच्या आधी कोणत्या कोणत्या भाषेला दिला गेला होता हे आज आम्हाला पाहायचं आहे मित्रांनो. बघा लक्षात घ्या, एका मॅपच्या द्वारे मी तुम्हाला सांगतोय की कोणती भाषा कुठली आहे, समजून घ्या. सर्वात आधी बघा दोन हजार चार मध्ये सर्वात आधी कोणत्या भाषेला दर्जा मिळाला? ठीक आहे, ओके, दोन हजार बघा समजून घ्या मित्रांनो काय म्हटलेलं आहे या ठिकाणी. सर्वात आधी तामिळ भाषेला दोन हजार चार मध्ये दर्जा मिळाला, दोन हजार चार तामिळ. आता तामिळ ही तामिळनाडूतली भाषा आहे मित्रांनो, हा तामिळ इथे आहेत, ओके, हा तामिळ, तामिळनाडूमधली तामिळनाडूमध्ये बोलली जाणारी भाषा तामिळ, ओके. नंतर कोणती? संस्कृत. संस्कृत दोन हजार पाच मध्ये. आता संस्कृत मुळात ही सर्व भाषेची जननी आहेत मित्रांनो, ठीक आहे, ओके, जननी आहेत, कारण की जास्तीत जास्त साहित्य संस्कृत भाषेमध्ये मुळातलं उपलब्ध आहेत. सर्व भाषेचा उगम जास्तीत जास्त भाषेचा उगम आज संस्कृतमध्ये झालेला आहे. म्हणजे संस्कृत ही महाराष्ट्रात बऱ्याचशा ठिकाणी सर्व ठिकाणी तुरळक तुरळक बोलली जाते, म्हणून त्याला काय असं अधोरेखित करता येत नाही की याच राज्यात बोलली जात असं नाही. त्यानंतर तिसरा मित्रांनो कन्नड. आता कन्नड जर म्हटलं तर कर्नाटक, ठीक आहे, ओके. कन्नड भाषेला दर्जा मिळाला दोन हजार आठ मध्ये. कर्नाटकची कन्नड भाषा, कर्नाटकची प्रादेशिक भाषा भाषा जी महाराष्ट्रातली मराठी आहे, कर्नाटकची कन्नड आहे. त्यानंतर तेलुगू भाषेला मिळाला दोन हजार आठ. तेलुगू ही आंध्र प्रदेश आणि तेलंगणा या दोन्ही राज्यातली भाषा तेलुगू आहेत. तेलंगणा आज वेगळं झालं आंध्र प्रदेशमधून, ठीक आहे, ओके, पण दोन्ही राज्यांची भाषा एकच आहे तेलुगू. तिला मिळाला दर्जा दोन हजार आठ मध्ये मिळाला मित्रांनो. त्यानंतर मल्याळम, मल्याळम मिळाला दोन हजार तेरा मध्ये. आता मल्याळम जर म्हटलं तर ही केरळची भाषा आहे मित्रांनो. कुठली? केरळची मल्याळम भाषा आहे, केरळची प्रादेशिक भाषा मल्याळम. झाल्या पाच. आणि सहावी आहेत ओडिया. ओडिया ओडिया ही ओडिशा राज्याची राजभाषा आहेत मित्रांनो, आणि ओडिशा या ठिकाणी आहेत बंगालच्या उपसागराला लागून असलेली ओडिशा, ठीक आहे, ओके. स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांनी बरोबर मॅप वाईज लक्षात ठेवा मित्रांनो, पाच भाषा खालच्या आहेत, ठीक आहे, ओके. किती आहेत? एक दोन तीन चार, चार भाषा खालच्या साऊथच्या पूर्ण. पाचवी भाषा ही ओडिया आहेत मित्रांनो, पाचवी भाषा ही ओडिया आहेत, आलं लक्षात, ठीक आहे, ओके. झाल्या. आणि सहावी संस्कृती सर्वीकडेच आहेत, ठीक आहे, ओके. सहा झाल्या, लॉजिकल लक्षात ठेवा. आता सहा आजपर्यंत होत्या, आता इथून कालच्या तारखेला पाच भाषांना अजून दर्जा मिळाला अभिजात भाषेचा. तर त्या पाच भाषा कोणत्या? त्यातली एक आमची मराठी. मराठी ही महाराष्ट्रातली महत्वाची भाषा मराठी, साव सातवी भाषा झाली. आठवी आहेत मित्रांनो पाली. पाली ही एकदम प्राकृत भाषा आहेत मित्रांनो, बघा लक्षात घ्या. पालीमध्ये भरपूर साहित्य उपलब्ध आहेत. आज पाली या भाषेमध्ये यू पी एस सीचे विद्यार्थी पाली हा विषय निवडतात, भाषा विषयाचा मित्रांनो महत्वाची भाषा ती सुद्धा आहेत. त्यानंतर नववी भाषा ज्याला दर्जा मिळाला मराठीसोबत ती आहे बंगाली, आणि बंगाली भाषा ही पश्चिम बंगाल या राज्यातली आहे, ठीक आहे, ओके. बंगाल राज्य इथली बंगाली भाषा मित्रांनो. कितवी भाषा झाली? नववी. आणि दहावी आहेत आसामी. आसामी भाषा ही आसाम राज्यातली आहेत मित्रांनो, आसाम राज्यातली आसामी भाषा आहेत, ठीक आहे, ओके. झाल्या दहा. आणि अकरावी प्राकृत. प्राकृत सुद्धा ही फार प्राचीन भाषा आहेत मित्रांनो. संस्कृत, पाली, प्राकृत या या समान दर्जाच्या म्हणजे त्या ऐतिहासिक भाषा आहेत मित्रांनो. प्राकृतला सुद्धा आज ह्या दर्जा मिळाला, तो गरजेचा होता फार, ठीक आहे, ओके. चला, या सर्व अकरा भाषा आजच्या तारखेला अभिजात भाषा म्हणून आज नावारूपास आल्या आहेत मित्रांनो. त्यानंतरचा पॉईंट पाहू आपण, बघा लक्षात घ्या. हा, ज्ञानेश्वर मुळे समिती. प्रत्येक समितीचा अभ्यास करणं फार फार गरजेचं आहे मित्रांनो, बघा लक्षात घ्या. मग आता ज्ञानेश्वर मुळे समितीचा काय रोल आहे याच्यामध्ये हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. एवढं विश्लेषण तुम्हाला कुठेच मिळणार नाही मित्रांनो, ठीक आहे, ओके. मग विश्लेषण करायचं पूर्ण ऑपरेशनच केलं पाहिजे ना आपण, ठीक आहे, ओके. नुसतं हेडलाईन वाचून होत नाही, मराठी भाषेला अभिजात भाषेत दर्जा मिळाला, अरे ते सर्वांनाच माहिती आहे, पण डिटेल माहिती असणं गरजेचं आहे. शेंड्यापासून बुडापर्यंत आपल्याला जायचं आहे मित्रांनो, बघा लक्षात घ्या. मग काय म्हणतात समजून घ्या, मराठी भाषेला चला पटापट पाहू. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याकरता केंद्र शासनाकडे पाठपुरावा करण्याकरिता सेवानिवृत्त म्हणजे भारतीय विदेश सेवा I F S अधिकारी ज्ञानेश्वर मुळे यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली. म्हणजे केंद्र सरकारकडे पाठपुरावा करायचा होता, फॉलोअप घ्यायचा होता. रंगनाथ पठारे समितीच्या अहवालाचा पाठपुरावा केंद्र सरकारकडे करायचा होता. यासाठी एक तगडा माणूस गरजेचा होता, त्या तिथला अनुभव असणारा गरजेचा होता. त्यासाठी ज्ञानेश्वर मुळे यांची नियुक्ती करण्यात आली. महाराष्ट्र राज्य साहित्य आणि सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य मराठी विश्वकोश निर्मिती मंडळाचे अध्यक्ष, भाषा सल्लागार समितीचे अध्यक्ष, तसेच सरहद्द संस्था पुणेचे अध्यक्ष संजय नहार हे या समितीचे सदस्य असणार होते, असणार आहे म्हणजे होते. ठीक आहे, ओके, झालं, त्यात जुनं आहेत. याबाबतचा शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आला आहे, आला होता. भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यासाठी कार्यवाही केंद्र शासनाकडून केली जाते, केंद्र शासनाकडून कार्यवाही केली जाते. त्यासाठी तिथं आम्ही आमचा माणूस पाठवला ज्ञानेश्वर मुळेला समिती गठीत करून. यासाठी केंद्र शासनाने काही निकष विहित केले होते. या निकषांच्या आधारे संशोधन आणि अभ्यास करून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्याबाबत अहवाल सादर करण्यासाठी राज्य शासनाने दहा जानेवारी दोन हजार बारा रोजी ज्येष्ठ साहित्यिक रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली मराठी भाषा तज्ज्ञ संशोधकाची निवड केली. ठीक आहे, ओके. आणि समितीने दोन हजार तेराला अहवाल दिला. त्या अहवालाचा पाठपुरावा केंद्र सरकारकडे करायसाठी आम्ही ज्ञानेश्वर मुळे यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत केली आणि आज त्या समितीने वारंवार वारंवार पाठपुरावा करून आज जवळपास मित्रांनो अकरा वर्षानंतर आमच्या या पाठपुराला यश आलेलं आहे. आणि आज आमच्या सर्वांसाठी अभिमानाची, गर्वाची गौरवाची गोष्ट आली आहे मित्रांनो की आमच्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. ठीक आहे, ओके. मग काय आहेत, चला बघा आपण शेवट करूया. मराठी अभिजात भाषा दिन. याच्यानंतर एक सुंदरसं पुन्हा एक छोटंसं राहिलं, लक्षात घ्या. बघा तीन ऑक्टोबर म्हणजे आजची आज मित्र चार ऑक्टोबर, तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला ऐतिहासिक निर्णय, ऐतिहासिक म्हणजे आमच्यासाठी आनंद, आमच्यासाठी दिवाळी, आमच्यासाठी दसऱ्याचा दिवस कालचा होता मराठी भाषिकांसाठी. राज्य मंत्रिमंडळाने तीन ऑक्टोबर हा दिवस यापुढे मराठी अभिजात भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला. सर्वांनी तारीख लक्षात ठेवून घ्यायची, जसं स्वतःचा वाढदिवस लक्षात राहतो तसा हा मराठीचा हा दिवस लक्षात ठेवायचा मित्रांनो. तीन ऑक्टोबर मराठी अभिजात भाषा दिन म्हणून गौरव करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला आहे. महाराष्ट्र शासनाचं मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो, केंद्र सरकारचं अभिनंदन करतो. यासाठी आजपर्यंत झटलेल्या सर्व सरकारचं, सर्व समितीचं, सर्व सदस्याचं आणि तमाम पंधरा कोटी या महाराष्ट्रातील जनतेचं मी अभिवादन करतो. आणि शेवटी जाता आता एवढेच सांगतो मित्रांनो, बघा लक्षात घ्या, लाभले आम्हास भाग्य, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, झालो खरंच धन्य, झालो खरेच धन्य ऐकतो मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, झालो खरंच धन्य ऐकतो मराठी. धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात एवढ्या जगात माय मानतो मराठी. शेवटी माय मरो पण मावशी जगो अशी जी आमची आजपर्यंत मराठी भाषिकांची वृत्ती होती ती आज संपलेली आहे. आम्हाला माय पण तेवढीच गरजेची आहे, आम्हाला मावशी पण तेवढीच गरजेची आहे, आम्हाला मराठी पण पाहिजे नाही, आम्हाला इंग्रजी पण पाहिजे नाही, आम्हाला हिंदी पण पाहिजे नाही, पण आमची सर्वात आधी पहिली भाषा आमची मराठी आहेत मित्रांनो. त्यामुळे प्राथमिक शिक्षण असो आम्ही मराठीतच घेणार, नंतर आम्ही मग आमच्या मावशीचा विचार करणार, हिंदी इंग्रजीचा विचार करणार. पहिली आमची मराठी भाषा आहे. आईच्या तोंडातून, आईच्या पोटातून निघाल्यावर पहिले आमच्या कानावर मराठी पडते. पुन्हा एकदा लक्षात घ्या, लाभले भाग्य भा लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, झालो खरंच धन्य ऐकतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. चला धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.